कचरा इथून, कचरा इथून, नगरपालिकेचा, नगरपालिकेचा.
खोपोली खालापूर तालुका संघर्ष समितीच्या वतीने कचरा फेक आंदोलन. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. खोपोली नगरपालिका हद्दीतील महात्मा फुले भाजी मार्केट व मटण मार्केट येथील कचरा हा बऱ्याच अंशी रस्त्यावर टाकला जातो. मुंबई पुणे हायवेवर सुद्धा हा कचरा पसरत असल्याने या परिसरात प्रचंड प्रमाणात दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. येथून ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्गावर आपले गाव असल्याने घाणीचे शहर म्हणून आपल्या शहराची ओळख होत आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण करणारी ही समस्या प्रशासनाने त्वरित न सोडवल्यास खोपोली नगर परिषदेसमोर कचरा फेक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने खोनपा प्रशासनाला दिला आहे.
या ठिकाणी जो हा प्रकल्प आणून ठेवला आहे, अतिशय या प्रकल्पामधनं अतिशय एवढी दुर्गंधी येते ना, नागरिकांचं पूर्ण आरोग्य इथं धोक्यामध्ये आहे. आमच्या इथं दोन रिक्षा स्टँड आहेत. अक्षरशः दिवसभर आम्ही डबा खायला बसतोय. डबा खाताना सुद्धा आम्हाला तो न खाल्लेला असं न खाल्यागत एवढे बेकारी, म्हणजे तुम्ही माझी भावना समजू शकता. अतिशय घाण असा हा वास, नागरिकांचं आरोग्य पूर्ण धोक्यात येते. कृपया हा प्रकल्प इकडे तो पूर्ण गुंडाळून कुठे दुसरीकडे नेऊन जावा, नागरिक वस्तीतनं बाहेर नको.